नमस्कार, तरुण भारत संवादमध्ये आपलं सर स्वागत. मी संजय खूळ, इचलकरंजी, महाराष्ट्राची मँचेस्टर नगरी या शहरामध्ये आलेलो आहो. महाराष्ट्राची मँचेस्टर नगरी असलेल्या इचलकरंजी शहर हे वस्त्रोद्योगासाठी प्रसिद्ध आहे आणि या शहराची एक नवी ओळख Shambhutirtha या स्थळापासून होत आहे. Shambhutirtha हे स्थळ इचलकरंजीच्या मध्यवर्ती चौकात उभारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या मँचेस्टर नगर म्हणून ओळख असलेल्या इचलकरंजी शहराची आता एक नवी ओळख निर्माण होणार आहे. इचलकरंजी शहराच्या मध्यवर्ती चौकामध्ये Shambhutirtha हे स्थळ साकारत आहे. हे Shambhutirtha स्थळ एक आगळं आणि वेगळं इचलकरंजीची नवी ओळख निर्माण करणारे आहे. तब्बल पंधराशे किलो ब्रॉन्झ धातूचा वापर करून तयार करण्यात आलेला छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. हा संपूर्ण शंभूस्थळ तीर्थस्थळ कशा पद्धतीने तयार झाला याची माहिती आज आपण घेणार आहोत.
तब्बल बत्तीस बाय बत्तीस चौरस फुटाचा खड्डा, त्यात एकोणतीस बाय एकोणतीस अष्टकोनामध्ये तळात सुमारे आठ फूट पाया आणि त्यावरती प्रचंड शास्त्रोक्त पद्धतीनं केलेलं बांधकाम. एक एक कॉलम नऊशे किलोचं असं आठ कॉलम आणि पुतळा बसवण्यासाठी तब्बल सहाशे किलोचा बेस प्लेट. इचलकरंजी येथे साकारणारे भव्य शंभूतीर्थसाठी असा भरभक्कम पाया रचण्यात आला. इतिहासाची साक्ष ठरणारा हा Shambhutirtha इचलकरंजीच्या वैभवात आणखी एक नवी भर घालणारा ठरणार आहे. इचलकरंजी शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असावा अशी अनेक शिवभक्तांची व इचलकरंजीकर नागरिकांची इच्छा होती आणि ही इच्छा आता पूर्ण झाली आहे. इचलकरंजीच्या इतिहासात विशेष महत्त्व असलेल्या पूर्वीच्या जनता चौक व सध्या मालाबादी चौक या नावाने परिचित असलेल्या जागेत हे Shambhutirtha साकारत आहे. यासाठी वापरण्यात आलेले स्थापत्य तंत्रज्ञान नक्कीच अचंबित करणार आहे.
नमस्कार, मी शेखर नाईक. मी ह्या वास्तूचा शिल्पकार आहे. तळातून आपण बत्तीस बाय बत्तीसचा खड्डा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एकोणतीस बाय एकोणतीसचा आपण कॉलम फुटिंग वगैरे सगळं घेऊन बांधकाम वर अष्टकोनमध्ये आणलेलं आहे. त्या अष्टकोन बांधकामच्या वर आपण पूर्ण भरीव दगडामध्ये पूर्ण डिझाईनचं जे काम घेतलेलं आहे, त्यामध्ये आठ जे पिलर आहेत ते आठच्या आठ पिलर आपण अखंड दगडात घेतलेले आहेत. म्हणजेच ते अखंड दगडात म्हणजेच आपण सहा ते साडेसहा फुटाचा एक पिलर दीड बाय दीड या मापानं घेतलेला आहे. त्याच्यावर सुबक डिझाईन काढलेले आहे. त्याच्यावर आपण गलता व कळस ठेवलेला आहे. त्यासाठीच मध्ये मध्ये जो चबुतरा आहे तो चबुतरासुद्धा साडेचार ते पाच टन स्टील वापरून आपण तो चबुतरा तयार केलेला आहे. त्या चबुतऱ्यामध्ये आपण एक फूट मापाची व तीस फूट उंचीची अ, पाईप वापरलेली आहे. त्या पाईप आपण पुतळ्याखाली बसवायच्यासाठी आपण ती केलेली आहे. त्याच्यावर आपण वीस एम एममध्ये लोखंडी प्लेट वापरून त्यावर आपण पुतळ्याचं बसवायचं नियोजन केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जुन्या पद्धतीनं जितका वापर जुन्या पद्धतीचा करता येईल तितका आपण केलेला आहे. तसेच याच्यामध्ये हे दिवळ्या, दोन दिवळ्या जे दिसतेल्या आहेत त्या दिवळ्या अतिशय सुबक पद्धतीने आपण घडवलेल्या आहेत. तसेच त्या चबुतऱ्याला सुशोभीकरण येण्यासाठी आपण दगडाच्या कामात भरपूर डिझाईन दिलेले आहे. दगड पूर्ण अखंड जितका वापरायचा प्रयत्न करता येईल तितका आपण वापरलेला आहे.
Shambhutirtha उभारणीसाठी तब्बल आठ फूट खोलीचा खड्डा खोदण्यात आला. जमिनीची खुदाई करण्यात आल्यानंतर जागेची टेस्टिंग करण्यात आली असून जागेची क्षमता, ही जागा वजनाने पेलू शकते का अथवा भविष्यात भेगा पडू शकतात का, अशी सर्व शास्त्रोक्त चाचणी करण्यात आली.